नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काम, काळ आणि तास या संदर्भातली गणितं बघणार आहोत. म्हणजे काम, मजूर, दिवस वगैरे या प्रकारची गणितं असतात ना, तर ती गणितं बघणार आहोत. ही गणितं वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांना विचारली जातात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, यूट्यूबला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टाला असाल, फेसबुकला असाल तर आपल्याला फॉलो करायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे की अठरा मजूर बारा तास काम करून एक काम तीस दिवसात पूर्ण संपवतात. म्हणजे अठरा मजूर आहेत, रोज बारा तास काम करतात आणि ते काम तीस दिवसात संपवतात. त्याचबरोबर तेच काम वीस मजूर असतील आणि त्यांना छत्तीस दिवसात संपवायचं असेल तर त्यांना रोज किती तास काम करावं लागेल? एकदम सोपं आहे. काय करायचं, पहिली जी अट आहे अठरा मजूर बारा तास तीस दिवस यांचा गुणाकार जो आहे तो बरोबर वीस मजूर छत्तीस दिवस आणि इकडचे तास त्यांच्याशी बरोबर असतो. मग आपण काय करायचं, अठरा मजूर आहे मग अठरा गुणिले रोज बारा तास लागतात म्हणून बारा करायचे आणि हे तीस दिवस लागतात म्हणून तीस, या तिघांचा गुणाकार केला. आता या तिघांचा करा, वीस मजूर आहेत गुणिले छत्तीस दिवस आहेत, किती तास लागतात ते आपल्याला काढायचे. तास लागतात म्हणून तास काढा, कधी कधी दिवस सांगतील, कधी कधी मजूर काढायला सांगतील, जे सांगतील ते आपलं काढायचं. मग आता इथं लिहा अठरा गुणिले बारा गुणिले तीस आपल्या जाग्यावर, वीस गुणिले छत्तीस गुणिले इकडं आले भागिले वीस गुणिले छत्तीस बरोबर तास. आता बघा या ठिकाणी काय होईल, तीस आणि छत्तीस पाचाच्या पाड्यात येतात किंवा सहाच्या, पाच सॉरी सहा पंचे तीस आणि सहा सहा छत्तीस. आता पाचाचा विचार केला, पाच एके पाच, पाच चोक वीस. आता वर काय राहिले बाबा, अठरा गुणिले बारा आणि खाली काय साई चोक चोवीस. आता बारा एके बारा, बारा दुने चोवीस आणि बरोबर आपले काय बाबा तास. आता दोन आणि अठराला भाग लावा, बे एके बे, बे नव्वे अठरा, मग किती आलं नऊ तास. किती लागणार बाबा, नऊ तास हे आपलं करेक्ट उत्तर. कॅल्क्युलेशनचा भाग अतिशय महत्वाचा आहे, तशी ट्रिक एकदम सोपी आहे. आता आपण आणखी गणित बघूयात, या प्रकारचे आणखी एक दोन गणित बघू जेणेकरून आपला सराव चांगला होईल. इथं बघा या ठिकाणी काय अठ्ठावीस मजूर आठ तास काम करून एक काम पंचवीस दिवसात संपवतात. तेच काम चाळीस मजुरांना वीस दिवसात संपवायचं असेल तर रोज किती तास काम करावं लागेल. हे मजूर आहेत अठ्ठावीस गुणिले रोज किती तास काम करा करतात आठ तास, दिवस किती लागतात पंचवीस, बरोबर. आणि आता दुसरी काय अट आहे, चाळीस मजूर आहेत रोज वीस दिव सॉरी वीस दिवस काम करतात तर त्यांना रोज किती तास काम करावं लागणार आहे. ओके, आता काय करायचं, अठ्ठावीस गुणिले आठ गुणिले पंचवीस आपल्या जाग्यावर, हे चाळीस गुणिले वीस इकडं भागिले आले आणि बरोबर आपले तास झाले. आठ एके आठ, आठा पंचेचाळीस, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. ओके, वर काय राहिले अठ्ठावीस गुणिले पाच आणि भागिले खाली काय राहिले वीस.
बरोबर आपले असणार आहेत तास. आता बघा पाच एके पाच, पाच चोक वीस. आता चार आणि अठ्ठावीसला भाग लावा, चार एके चार, चार सत्ता अठ्ठावीस, सात तास. म्हणजे यांना रोज किती तास काम करावं लागणार आहे? सात तास. आतापर्यंत दोन गणितात आपण तास काढायला सांगितले होते. आता पुढचं एक गणित बघू ज्याच्यात दुसरं काहीतरी काढायला सांगितलं जाईल. बघा या गणितामध्ये काय सांगितलं की किती दिवसात संपवतील काम, तो प्रश्न आहे. पस्तीस मजूर आहे, रोज पाच तास काम करतात आणि तीस दिवस लागतात. ओके, तर पंचवीस मजूर रोज दहा तास काम करत असतील तर त्यांना किती दिवस लागतील? बघा मजूर किती, पस्तीस गुणिले रोज पाच तास काम करतात, गुणिले एक काम करायला तीस दिवस लागतात, हे काम करायला तीस दिवस लागतात. ओके, आता पंचवीस मजूर आहे, रोज दहा तास काम करतात, तर किती दिवस लागतील, दिवस किती लागतील? बघा पस्तीस गुणिले पाच गुणिले तीस आपल्या जाग्यावर, हे पंचवीस गुणिले दहा गुणिले इकडे आले पंचवीस गुणिले दहा भागिले झाले आणि बरोबर आपले दिवस किती दिवस लागतात ते आपल्याला काढायचे. दहा एके दहा, दहा त्रिक तीस, बरोबर, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, वर राहिले पस्तीस गुणिले तीन, ओके, आणि खाली राहिले पाच आणि बरोबर आपले दिवस. ओके, पाच एके पाच, पाचा साता पस्तीस, सात एके सात, सात त्रिक एकवीस, बरोबर काय झाले एकवीस दिवस, एकवीस दिवस लागणार आहे त्यांना. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. ठीक आहे, तर आता आपण काय करू, तुम्ही सोडवण्यासाठी तुम्हाला काही गणित देतो. बघा हे एक एक्झाम्पल आहे जे तुम्ही सोडू शकता. बघा बारा मजूर रोज सात तास काम करून एक काम वीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम एकवीस मजूर रोज दहा तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? हे एक एक्झाम्पल आणि त्याच्यानंतर हे एक एक्झाम्पल. तर ही दोन गणितं तुम्ही सोडवा, यांची उत्तरं कमेंट्स बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.